उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
खरीप पीकस्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस, शेतकऱ्यांसाठी मोठी संधी. राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता खरीप हंगामातील पीकस्पर्धा राबविण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत करण्यात आले आहे. यावर्षी एकूण अकरा खरीप पिके स्पर्धेत समाविष्ट आहेत. भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, रागी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग व सूर्यफूल. क्षेत्राची अट खालीलप्रमाणे: भातासाठी किमान वीस आर, इतर पिकांसाठी किमान चाळीस आर, सलग लागवड असणे आवश्यक. यासाठी प्रवेश शुल्क सर्वसाधारण गटासाठी तीनशे रुपये, आदिवासी गट दीडशे रुपये. यासाठी आवश्यक कागदपत्रे: एक विहित नमुन्यातील अर्ज, दोन चलनाची प्रत, तीन सातबारा व आठ अ उतारा, चार जात प्रमाणपत्र आदिवासी गटासाठी, पाच चिन्हांकित नकाशा, सहा बँक पासबुकची छायांकित प्रत. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख मूग व उडीदसाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, इतर पिकांसाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या स्पर्धा स्तर व बक्षिसे खालीलप्रमाणे: स्तर पहिले, दुसरे, तिसरे. तालुका स्तर पहिले पाच हजार रुपये, दुसरे तीन हजार रुपये, तिसरे दोन हजार रुपये. जिल्हा स्तर प्रथम दहा हजार रुपये, दुसरे सात हजार रुपये, तिसरे पाच हजार रुपये. राज्यस्तर प्रथम पन्नास हजार रुपये, दुसरे चाळीस हजार रुपये, तिसरे तीस हजार रुपये असून तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर विजेत्यांची निवड करण्यात येणार असून पिकाचा दर्जा, उत्पादन व गुणवत्तेच्या आधारे मूल्यांकन होईल. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी संबंधित सहाय्यक कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. शेतकरी बांधवांनी अधिकाधिक संख्येने सहभागी होऊन आपल्या प्रगतशील शेतीचा ठसा राज्यस्तरावर उमटवावा. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.